नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi vatratika aani kavita. काल म्हणजेच 15 तारखेला नागपुरात महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळाचा शपथविधी झाला. अनेक जण नाराज झाले, अनेक जण आनंदी झाले, कोणी फटाके उडवले, कोणी निषेध केला. कोणता जिल्हा वंचित राहिला, कोणत्या जिल्ह्याला झुकतं माप मिळालं, हे सगळे प्रश्न आपण बाजूला ठेवू. परंतु एक ऐतिहासिक आणि अभूतपूर्व अशी घटना घडली आणि ती म्हणजे दोन बहीण भावांनी सोबत शपथविधी घेतला, जे एकमेकांचे चुलत बंधू आहेत आणि आत्तापर्यंत ज्यांचं वितुष्ट होतं, परंतु एका युतीमुळे ते पुन्हा जोडल्या गेले आणि रक्ताचं नातं पुन्हा जोडल्या गेलं. आणि म्हणून मतदारसंघातील सर्व जनतेला सुद्धा खूप आनंद वाटला की ही भेदनीती जी चालू होती, एकमेकाला शह देण्याचं काम जे चालू होतं ते बंद झालं. म्हणून सर्वजण आनंदितच झाले. परंतु ही अशी घटना घडेल असं कोणाला वाटलं नव्हतं. एकाच जिल्ह्यामध्ये एकाच घरामध्ये दोन मंत्रिपदं त्यांच्या कर्तृत्वामुळं मिळतील असं वाटलं नव्हतं. परंतु खरोखरच दोन्हीही अत्यंत लायक असं नेतृत्व जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला मिळालेलं आहे. त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करणारी एक कविता मी लिहिलेली आहे. या कवितेला जे त्यांचे समर्थक आहेत त्यांनी चांगल्या कमेंट दिलेल्या आहेत, जे समर्थक नाहीत त्यांच्याही निवडक आणि अगदी वाचनीय अशा कमेंट आलेल्या आहेत, त्यांचं मी स्वागत करतो. ही कविता दिव्य लोकप्रभानं प्रकाशित केली होती, ती आज मी तुमच्या पुढे सादर करतो. ऐकूया माझी कविता ऐतिहासिक शपथविधी सोहळा. कवितेचं नाव आहे ऐतिहासिक शपथविधीचा सोहळा. ठिकठिकाणी असंख्य लोकांची बातम्या बघायला भीड आहे. ठिकठिकाणी असंख्य लोकांची बातम्या बघायला भीड आहे आणि महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात आज कॅबिनेट मंत्र्यात बीड आहे. विश्वास बसणार नाही असं जणू नियतीला स्वप्न पडलं आहे आणि बहीण भावांनी मंत्रिपदाची शपथ घेणं इतिहासात पहिल्यांदाच घडलं आहे. विधानसभेत पंकजाताईच्या रूपाने गोपीनाथ मुंडेच आले आहेत आणि तळागाळातल्या अनेकांचे काल स्वप्न साकार झाले आहेत. निसटता झालेला पराभव ताईंनी शांत मनाने स्वीकारला होता. निसटता झालेला पराभव ताईंनी शांत मनाने स्वीकारला होता आणि निराश झालेल्या कार्यकर्ता त्यांनी पुन्हा उत्साह भरला होता. पराजयाच्या दुःखात ज्यावेळी अनेकांनी आत्महत्या केल्या होत्या, पराजयाच्या दुःखात ज्यावेळी अनेकांनी आत्महत्या केल्या होत्या, प्रत्येक कुटुंबाचा आधार होऊन ताई सांत्वनाला गेल्या होत्या. पराजय पचवून आपल्या हृदयात दुःख दडवणं सोपं नसतं. पराजय पचवून आपल्या हृदयात दुःख दडवणं सोपं नसतं आणि बहीण भावानी सोबत मंत्री होऊन इतिहास घडवणं सोपं नसतं. जनकल्याणाची अनेक कामं भविष्यात दोघांच्या हातून व्हावीत. जनकल्याणाची अनेक कामं भविष्यात दोघांच्या हातून व्हावीत आणि साहेबांची अपुरी स्वप्नेही आता दोघांनी कडीला न्यावीत. यावर वाईट प्रतिक्रिया देणारे काही नवे काही कालचेच आहेत. यावर मला वाईट प्रतिक्रिया देणारे काही नवे काही कालचेच आहेत. मला भाट म्हणणारे बरेच जण कुणाच्या तरी ताटाखालचेच आहेत. मला भाट म्हणणारे बरेच जण कुणाच्या तरी ताटाखालचेच आहेत. त्याचाही मला आनंद आहे. धन्यवाद. ही कविता आवडली असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कविता शेअर करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लाईक करून शेअर करा ही नम्र विनंती. धन्यवाद.